वहिवाटीच्या रस्त्यावरून वाद असल्याने शेजाऱ्याच्या अंत्ययात्रेलाही रस्ता न दिल्याची धक्कादायक घटना रसायनी वासांबेतील नवीन पोसरी गावात घडली. त्यामुळे मृतदेह उचलून भिंतीवरून नेण्याची वेळ कुटुंबीय आणि ग्रामस्थांवर आली. मरणांती वैराणी असे सांगणाऱ्या आपल्या संस्कृतीत मृत्यूनंतरही वैर कायम राहिल्याने ग्रामस्थांनीही संताप व्यक्त केला. खारकर आळीमध्ये खंडू हाल्या खारकर आणि रघुनाथ शंकर पाटील शेजारी शेजारी राहतात. खारकर आणि इतर शेजाऱ्यांचा वहिवाटीचा रस्ता पाटील यांच्या दारातून जातो. खंडू खारकर यांचे चार जानेवारीला निधन झाले. अंत्ययात्रा नेण्यासाठी त्यांच्या नातेवाईकांनी रघुनाथ पाटील यांना तात्पुरता रस्ता खुला करण्याची विनंती केली, मात्र त्यांचा मुलगा नितेश यांनी स्पष्ट नकार दिला. त्यामुळे नातेवाईकांनी भिंतीवरून खंडू खारकर यांचा मृतदेह उचलून एकमेकांकडे देत अंत्ययात्रा कशीबशी पुढे नेली. या प्रकारामुळे ग्रामस्थांमध्ये संताप निर्माण झाला. प्रशासनाने जर वेळीच लक्ष घातले असते तर ही वेळ आली नसती. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या रघुनाथ पाटील आणि त्यांच्या मुलाच्या वागणुकीमुळे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली. आता तरी तहसीलदारांनी यात लक्ष घालून लवकरात लवकर वहिवाटीचा रस्ता मोकळा करून द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. काही महिन्यांपासून हा रस्ता बंद आहे, तो पुन्हा खुला व्हावा यासाठी खारकर आळीतील ग्रामस्थांनी वासांबे ग्रामपंचायत, खालापूर पंचायत समिती, खालापूरच्या तहसीलदारांकडे अर्ज दिले होते. खालापूर पंचायत समितीजवळ उपोषणही केले होते. गटविकास अधिकाऱ्यांनी रस्ता सुरू करण्याबाबत आश्वासनही दिले होते. वहिवाटीचा जुना रस्ता त्यांनी बंद केला आहे, यासाठी आम्ही उपोषणही केले होते. त्यावेळी तहसीलदारांनी आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले, मात्र तरीही हा रस्ता बंद आहे. माझ्या वडिलांच्या अंत्ययात्रेसाठीही त्यांनी हा रस्ता खुला केला नाही. भिंतीवरून उचलून मृतदेह न्यावा लागला, त्यामुळे संबंधितांवर कारवाई व्हावी.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.